श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. नारळी पौर्णिमा दोन हजार चोवीस सण आलाय गो नारळी पुनवाचा. narali pornima कधी जाणून घ्या महत्त्व. एक नारळ दिलाय दर्या देवाला, वर्षाचा मान देव दर्या देवाला. श्रावण महिना हा सणांचा महिना म्हणून ओळखला जातो. यामध्ये अनेक महत्त्वाचे सण साजरे केले जातात. नागपंचमीनंतर येणारा महत्त्वाचा सण नारळी पौर्णिमा. श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी रक्षाबंधन हा सण देखील साजरा केला जातो. यंदा ही पौर्णिमा एकोणावीस ऑगस्टला सोमवारी असणार आहे. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात. तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना देखील करतात. जाणून घेऊया पौर्णिमा तिथी कशी साजरी करायची आणि त्याचे महत्त्व. narali pornima तिथी. श्रावणी पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असे म्हटले जाते. महाराष्ट्रातील कोळी बांधव आणि समुद्रकिनारी राहणारे लोक मोठ्या जल्लोषात हा सण साजरा करतात. या दिवशी वरुण देवतेला प्रसन्न करण्यासाठी समुद्राची पूजा केली जाते. पंचांगानुसार यंदा नारळी पौर्णिमा ही एकोणावीस ऑगस्टला सोमवारी साजरी करण्यात येईल. तर पौर्णिमा तिथी ही पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी संपेल. कोळी बांधव समुद्राची पूजा का करतात? नारळी पौर्णिमा हा सण प्रामुख्याने समुद्रकिनाऱ्याजवळ राहणारे लोक साजरे करतात. श्रावण महिना सुरू झाला की पावसाचा जोर वाढतो. त्यामुळे मासेमारी करणाऱ्या बांधवांना बोटी आणि जहाजांची वर्दळ थांबवावी लागते. पावसाळ्यात समुद्राला भरती आल्यामुळे कोळी बांधवांना मासेमारी करण्यासाठी समुद्राची पूजा करावी लागते. तसेच समुद्राला शांत करण्यासाठी नारळ अर्पण करून वरुण देवाला शांत करण्याचा प्रयत्न करतात. या दिवसानंतर कोळी बांधव पुन्हा मासेमारी करण्यास सुरुवात करतात. नारळी पौर्णिमा पूजा पद्धत. नारळी पौर्णिमेला शंकरासह वरुण देवतेची पूजा केली जाते. पूजाविधी पार पडल्यानंतर कोळी बांधव आपल्या बोटी सजवून समुद्रात पुन्हा प्रवास करतात. समुद्राची प्रदक्षिणा केल्यानंतर ते नृत्य आणि गायनाचा कार्यक्रम आयोजित करतात. महिला वर्ग सोन्याचे आभूषण परिधान करून गोडाधोडाचे पदार्थ बनवतात. कोळी बांधवांसाठी हा सण अधिक खास मानला जातो. माहिती आवडल्यास माहिती जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.